कोड क्रमांक पंचवीस. आजचा आजचा माझा विषय जागतिक तापमानवाढ वाढ एक गंभीर समस्या. सध्या जागतिक तापमानवाढ ही सध्या जागतिक तापमानवाढ ही पूर्ण जगभरात एक समस्या बनलेली आहे. आजच्या परिस्थितीचा विचार केला असता पृथ्वीवरील प्रत्येक सामान्य माणसाने या जागतिक तापमानवाढीबद्दल जागरूक असणे ही काळाची गरज झाली आहे. आप आपण रोज वृत्त वृत्तपत्र जागतिक तापमानवाढ अर्थात ग्लोबल वॉर्मिंग याविषयी काहीतरी वाचत असतो. मात्र आपण हे सगळे वाचूनही या सगळ्या मा माहितींकडे तसेच बातम्यांकडे दुर्लक्ष करतो.
चार वाजता संध्याकाळी बारा वाजता.
मात्र पृथ्वी दिवसेंदिवस जळत आहे आणि यामुळे मानवी जीवन एक दिवस पूर्णपणे नष्ट होणार आहे असा विचार केला तर या समस्येची जाणीव आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. मानवाला प्रगतीच्या पायऱ्या चढवणारी औद्योगिक क्रांती मानवाला प्रगतीच्या पायऱ्या चढवणारी औद्योगिक क्रांती एक दिवस मानवजातीला संपवणार आहे याची आपल्याला कल्पना व्हायला हवी याची आपल्याला कल्पना व्हायला हवी. पृथ्वीच्या भोवतालच्या वातावरणाचे तापमान वाढणे म्हणजे ढोबळमानाने जागतिक तापमान वाढ असे म्हणता येईल. आजच्या परिस्थितीत आजच्या हवामानाचा विचार करता पावसाळा पावसाळ्यासारखे लागणारे ऊन, भर उन्हाळ्यात पाऊस, तर हिवाळ्यात देखील उन्हाळ्यासारखे ऊन, याला जागतिक तापमानवाढीचे परिणाम म्हणतात. मात्र आपण या सगळ्या समस्येकडे मात्र आपण या सगळ्या समस्येकडे लक्ष लक्ष देऊन पाहता या सगळ्या समस्येची आपल्याला जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. मानवाला पृथ्वीच्या भोवतालच्या वातावरणाचे जागतिक तापमानवाढीमुळे जागतिक तापमानवाढीमुळे अनेक पर्यावरणविषयक समस्या गंभीर रूप धारण करत आहेत. असा विचार केला तर आपल्याला या समस्येची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. वाढत्या वाढत्या औद्योगिकरणामुळे कारखाने वाढले, त्यामुळे मानवाच्या गरजा देखील वाढल्या. मात्र मात्र मात्र
मात्र मात्र झालं. हं?
वाढत्या औद्योगिकरणामुळे कारखाने वाढले, यामुळे माणस मानवाच्या गरजा देखील वाढल्या. मात्र या सगळ्यामधून या सगळ्यामधून आपण पृथ्वीला हानी पोहोचवत आहोत हे मानव विसरला आहे हे मानव विसरला आहे.
गपचूप घ्या ना, गपचूप घे. ए तू बस ना.
जागतिक तापमानवाढीचे कारणे झाडांची संख्या कमी होणे, दिवसेंदिवस सिमेंटची जंगलामध्ये होणारी वाढ, पृथ्वीच्या पोटातील पाण्याचा अमाप उपसा होणे, पाण्या पृथ्वीच्या पोटातील पाण्याचा अमाप उपसा होणे, कारखान्याचे वायू विषारू वायू हवेत सोडणे, हवा हवेत कार्बन, सल्फर इतर विषारू वायूंचे प्रमाण वाढणे प्रमाण वाढणे यामुळे पृथ्वीची हानी होत आहे. आणि या आणि आपण या सगळ्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपण आपण झाडे लावली पाहिजे. झाड झाडांमुळे आपल्याला झाडांमुळे आपल्याला झाडांमुळे आपल्याला विविध विविध गोष्टी तर विविध गोष्टी प्राप्त तर होतच असतात. मात्र मात्र झाड आपल्यासाठी किती आवश्यक आहे आपल्याला माहीत व्हायला हवे. Thank you.